जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मार्फत माधव कन्स्ट्रक्शन कंपनी विठ्ठलवाडी स्टेशन समोरील नदी पात्रात मोठ्या प्रमाणात बांधकाम करत आहे आणि या ठिकाणी आज आम्ही हे बांधकाम होऊ नये यासाठी बैठे धरणे आंदोलन चालू आहे आणि त्याचा आज पंच्याहत्तरवा दिवस निघालेला आहे आणि आज पंच्याहत्तर दिवस होऊन सुद्धा भ्रष्ट महानगरपालिका, बेजबाबदार महानगरपालिका आणि त्यांचे आयुक्त कर्मचारी इतक्या गेंड्याच्या कातडीचे आहेत की गेंड्याची सुद्धा त्यांना उपमा दिली त्याची विटंबना होईल. त्याच्याही पेक्षा कातडी नसलेली महानगरपालिका, एकदम निर्दयी झालेली महानगरपालिका या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय लोक जे आंदोलनं करतात, लोकशाही पद्धतीने आंदोलनं करतात, संविधानिक पद्धतीने मान मार्गाने आंदोलन करतात आणि या लोकांना या आंदोलनाला जाणीवपूर्वक कसं डावलता येईल किंवा जाणीवपूर्वक यांना डावलून जे बांधकाम करत आहेत त्यांना संरक्षण देऊन त्यामधून काही आर्थिक फायदे किंवा आर्थिक आणखी काय लाभ घेता येईल का त्यासाठी त्यांना सहकार्य करून संरक्षण देण्याचं काम या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं चालू आहे. आणि सर्वप्रथम या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा मी राहुल हुंबरे समाजसेवक या नात्याने त्यांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि जोपर्यंत हे बांधकाम थांबणार नाही आणि जोपर्यंत ही भ्रष्ट महानगरपालिका त्यांना सहकार्य करत असत तोपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहील. आणि कदाचित येणाऱ्या काळात आमच्या आंदोलनाची दिशा सुद्धा बदललेली असत आणि संविधानिक मार्गाने आम्ही आंदोलन करत असत आणि करतोय. कदाचित त्यांना ते आंदोलन असंविधानिक करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल तर अशा या महानगरपालिकेचा आम्ही पुन्हा पुन्हा जाहीर निषेध करतो आणि या आंदोलनाकडे महाराष्ट्र शासनानं सुद्धा लक्ष द्यावं. मी देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच या जिल्ह्याचे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री होऊन गेलेले एकनाथ शिंदे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की तुमच्या जिल्ह्यामध्ये आज पंच्याहत्तरवा दिवस आंदोलनाचा होत आहे. महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या महानगरपालिकेनं जो अनागोंदी कारभार चालवलेला आहे, अनेक त्यांचे भ्रष्ट अधिकारी ए सी बीच्या आणि ज्या अँटी करप्शनच्या जाळ्यामध्ये बऱ्याच वेळा अडकलेले आहेत, हे भ्रष्ट अधिकारी या आर्थिक लोभापाठी या ठिकाणी काम करत आहेत आणि संरक्षण देत आहेत. मी विनंती करतो महाराष्ट्र सरकारला सुद्धा या कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही बरखास्त करून त्या ठिकाणी प्रशासन बसून स्वच्छ कारभार कसा चालेल आणि इथल्या नागरिकांना त्याच्या सुखसोयी चांगले मिळतील. आज या प्रकल्पामुळं इथले पंधरा वीस हजार लोकांची लोकवस्ती येणाऱ्या पुरामध्ये संपूर्णपणे ती उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. परंतु या बांधकामामुळे जर महापूर आला तर त्या ठिकाणी अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त होतील, अनेक लोकांचे प्राण जाण्याची शक्यता आहे. परंतु बेजबाबदार महानगरपालिकेने त्याचं काही देणं घेणं नाही. त्यामुळे आम्ही विनंती करतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिका बरखास्त करून महाराष्ट्र शासन या ठिकाणी प्रशासक बसून या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करावा असं मी जाहीर करतो. आणि हे आंदोलन असंच यापुढे सुद्धा चालू राहील याची कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं नोंद घ्यावी आणि जर नोंद घेत नसाल तर यापुढे हे आंदोलन थांबणार नाही, हे आंदोलन असंच चालू राहील. आणि त्या आंदोलनासाठी आम्हाला स्थानिक लोकांना आणि स्थानिक जनतेनं अनेक मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे, सहकार्य देतात याची त्यांना नोंद घ्यावी. जय हिंद, जय भारत.